निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नांदेड शहर अध्यक्षपदी निहालसिंग कांचवाले यांची निवड. निर्भय महाराष्ट्र राज्य संघटक बालाजी आबादार यांची जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नांदेड शहर अध्यक्षपदी निहालसिंग कांचवाले यांची निवड झाल्याचे निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य संघटक बालाजी आबादार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात त्यांना दिले आहे. यावेळी निर्भय पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटक बालाजी आबादार यांच्या हस्ते आज शुक्रवारी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात नवनियुक्त नांदेड शहर अध्यक्ष निहालसिंग कांचवाले यांनी नियुक्तीपत्र घेतले आहे. यावेळी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे नांदेड जिल्हाध्यक्ष जीवन पांचाळ, भारत सूर्यवंशी, सुनील राक्षस मारे हे उपस्थित होते. सदर या निवडीबद्दल निर्भय महाराष्ट्र पार्टीचे राज्य संघटक बालाजी आबादार यांनी तसेच नवनियुक्त नांदेड शहर अध्यक्ष निहालसिंग कांचवाले यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आज शुक्रवारी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
सर, आज निर्भय महाराष्ट्र पार्टीची नियुक्तीपत्र आपण दिले आहे, याबद्दल माहिती द्या.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचे पक्ष अध्यक्ष जितेंद्र भावे सर यांच्या आदेशानं काम करताना नांदेडमध्ये शहर अध्यक्ष म्हणून निहालसिंग काचवाले यांना नियुक्ती देताना आम्ही लाख वेळा विचार केला, कारण आता समाज रचनेनुसार सगळे गुंड शहरात समावेश झाले आहेत आणि म्हणून आता जास्तीत जास्त धोकाधडी, फसवणे, गुंडगिरी ह्या गोष्टी शहरात झाल्यात आणि म्हणून आम्ही एक चाळून चाळून जाणीवपूर्वक एक इमानदार आणि धाडसी माणसाची नियुक्ती केली, निहालसिंग काचवाले, आणि यांना नांदेडच्या नऊ लाख लोकांची जबाबदारी यांच्याकडे सोपवली. तरी यानिमित्त त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
कोणत्या पदी नियुक्ती झाली सर?
अ, त्यांना नांदेड शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती दिली.
हाँ सर, आज आपकी निर्भय महाराष्ट्र पार्टी के कौन से पद के ऊपर नियुक्ति हुई, बताइए.
नाम है?
मेरा नाम निहाल सिंह चंदा सिंह कांचवाले. आबादार साहब ने बोलने से सब लोगों ने मुझे ये करके दिए कि आप इस पार्टी को करने के लिए, महाराष्ट्र निर्भय पार्टी को मैं पूरा सहमत दूंगा और पूरा रात दिन इन्होंने जैसा मुझे भरोसा दिए, उस पर मैं खरा उतरूंगा, ईमानदारी से काम करूंगा. हर गरीब से गरीब आदमी का काम करके दिखाएंगे हम. बिल्कुल उनका, आबादार साहब का हम कभी विश्वास नहीं जाने देंगे.